शेतकऱ्यांनी गमछा खांद्यावरून काढताच एलसीबीची झडप, लाचखोर कोतवालासह तलाठीही अटकेत. शेतजमिनीचे वाटणीपत्र तयार करून देण्यासाठी 10,000ची लाच मागणारा कोतवाल व तलाठी असे दोघे एकाच वेळी एसीबीच्या सापळ्यात अडकले. सोमवारी दुपारी पैठण तहसील कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत तलाठी अक्षय बबनराव बिनीवाले, वय 30 वर्ष, राहणार माढा कॉलनी, पैठण आणि कोतवाल सोमनाथ राघू कोल्हे, वय 36 वर्ष, राहणार आपेगाव यांना अटक केली. तक्रारदाराची पैठण तालुक्यातील अगर नांदूरमध्ये गट क्रमांक 58मध्ये 50 आर सामायिक शेतजमीन आहे. त्यापैकी तक्रारदाराच्या नावे 16 आर जमीन आहे. दिनांक 25 जुलै रोजी त्यांनी जमिनीच्या वाटणीपत्रासाठी तलाठी कार्यालयात अर्ज केला होता. त्याच्यावर नंतर काहीच कारवाई झाली नाही. 1 ऑगस्ट रोजी तक्रारदाराने कोतवाल कोल्हे यांच्याकडे वाटणीपत्राच्या कामाबाबत विचारणा केली, तेव्हा वाटणीपत्र करून देण्यासाठी त्याने बिनीवाले तलाठीच्या नावाने 10,000च्या लाचेची मागणी केली. शेतकऱ्यांनी याबाबत एसीबीच्या अधीक्षक माधुरी कांगणे यांच्याकडे तक्रार केली. कांगणे यांनी पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे यांना खातरजमा करून कारवाईच्या सूचना केल्या. कोल्हेने तडजोडी अंती 8,000ची मागणी केली. एलसीबीच्या अधिकाऱ्यांनी तक्रारदार शेतकरी यांना कार्यवाहीपूर्वी काही गोपनीयता बाळगण्यास सूचना दिल्या होत्या. कोतवाल कोल्हेने तलाठीला बिनीवाले यांना कॉल करून याबाबत विचारणा देखील केली. कोल्हेने पैसे घेतल्यावर तक्रारदार शेतकऱ्याने आपल्या खांद्यावरचा गमछा खाली उतरवण्याचा इशारा देण्याचे ठरवले होते. ठरल्याप्रमाणे दुपारी 4 वाजता तक्रारदाराने कोल्हेच्या हातात पैसे टेकवले आणि गमछा उतरवला. तेथेच दबा धरून बसलेल्या एलसीबीचे अधिकारी गुसिंगे बांगल, अंमलदार राजेश नंदिले, युवराज हिवाळे, CN Bagul यांनी धाव घेत त्यांना रंगेहात ताब्यात घेतले. सोबतच बिनीवाले तलाठीला देखील अटक केली. दोघांवरही पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, संभाजीनगर.